नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, OO academy या ई लर्निंग प्लॅटफॉर्मवर तुमचं स्वागत आहे. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत की रविवारी जी TET ची एक्झाम होणार आहे त्याच्यासाठी कोणकोणती कागदपत्रे तुम्हाला परीक्षेला जाताना सोबत घेऊन जावी लागणार आहेत. ठीक आहे, तर असा हा आजचा माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. व्हिडिओला लाईक करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे आणि बेल आयकॉनला प्रेस करायचा आहे. ठीक आहे, चला तर मग आपण आपला आजचा जो व्हिडिओ आहे तो चालू करूया. त्याच्या आधी बघा, आपल्याकडे OO academy मध्ये आपण TET च्या ज्या रिव्हिजन बॅच आहेत बालमानसशास्त्र या विषयासहित त्या बॅचेस आपण चालू केलेल्या आहेत. त्याची किंमत आपण फक्त 499 रुपये इतकी ठेवलेली आहे. जर तुम्हाला ही बॅच जॉईन करायची असेल तर 8010457760 या नंबरवर कॉल करून तुम्ही आपली जी बॅच आहे ती जॉईन करून घेऊ शकता. त्याचबरोबर बघा, अंगणवाडी मुख्य सेविका बॅच ज्या अंतर्गत ग्रामीण आणि शहरी या ज्या बॅचेस आहेत त्या सुद्धा आपण चालू केलेल्या आहेत. कोणकोणत्या विषयासहित तर ICDS व पोषण या विषयासहित आपण या बॅचेस चालू केलेल्या आहेत. त्यामध्ये बॅच फीचर्स बघा तुम्हाला काय काय अवेलेबल होणार आहेत. तर जुन्या प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण केलं जाणार आहे, सर्व विषयांचे रेकॉर्डेड लेक्चर्स तुम्हाला पाहायला मिळणार आहेत, टेस्ट सिरीज तुमच्या घेतल्या जातील, तसेच ई बुक नोट्स जे आहेत त्या तुम्हाला मोफत स्वरूपात PDF form मध्ये दिल्या जातील. व्हिडिओ डाउनलोड करण्याचा ऍक्सेसही तुमच्याकडे असणार आहे. तसेच बघा, डिजिटल बोर्डवर तुमचे लाईव्ह क्लासेस घेतले जातील, लेक्चर अनलिमिटेड वेळा तुम्ही कधीही आणि केव्हाही पाहू शकता. आणि या ज्या बॅचेस आहेत या लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅचेस आहेत. ठीक आहे, जर तुम्हाला ही बॅच जॉईन करायची असेल तर 8010457760 या नंबरवर कॉल करून तुम्ही आपली बॅच जॉईन करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग जास्त वेळ वाया न घालवता TET ची जी आता एक्झाम होणार आहे त्याच्यासाठी कोणकोणते कागदपत्र लागणार आहे आपण त्याबद्दल माहिती बघूया. ठीक आहे, चला 23 नोव्हेंबर 2025 त्या दिवशी काय तर TET ची एक्झाम होणार आहे. ठीक आहे, एक्झाम होणार आहे. काय आहे त्या दिवशी तर संडे, रविवारी ही एक्झाम होणार आहे. पेपर 1 आणि पेपर 2 असे हे दोन पेपर होणार आहेत. त्यामध्ये तर परीक्षेला जाताना बघा काय काय घेऊन जाणार आहात तुम्ही सोबत. पहिलं तर तुमचं हॉल तिकीट. ठीक आहे, हॉल तिकीट म्हणजेच काय तर परीक्षा प्रवेशपत्र.
परीक्षा प्रवेशपत्र. ठीक आहे. दुसरं काय घेऊन जाणार आहात तुम्ही तर आधार कार्ड, आधार कार्ड, पॅन कार्ड, काय काय कागदपत्र तुम्ही यापैकी कोणतीही एक कागदपत्र तुम्ही सोबत घेऊन जाऊ शकता. ठीक आहे. आधार कार्ड, पॅन कार्ड किंवा तुमचं इलेक्शन कार्ड, मतदान कार्ड जे आहे, इलेक्शन कार्ड. ठीक आहे. फक्त हे जे हॉल तिकीट आहे, परीक्षेचं प्रवेशपत्र, ते तुम्हाला कंपल्सरी सोबत घेऊन जायचंच आहे. आणि त्याच्याबरोबर तुम्ही तुमचा ID proof साठी Aadhaar card, PAN card, election card यापैकी कोणतंही एखादं डॉक्युमेंट तुम्ही सोबत घेऊन जाऊ शकता. तसेच बघा, ज्या काही मॅरिड स्त्रिया आहेत त्यांनी त्यांचं मॅरेज सर्टिफिकेट सोबत घेऊन जायचं आहे. ठीक आहे. ज्या मॅरिड स्त्रिया आहेत त्यांनी हॉल तिकीट बरोबरच तुमचं एक ID proof म्हणजे आधार कार्ड किंवा पॅन कार्ड किंवा इलेक्शन कार्ड, त्याचबरोबर तुमचं जे मॅरेज सर्टिफिकेट आहे त्यावर तुमचं नाव चेंज असेल ते तुम्ही सोबत घेऊन जायचं आहे. हे असे जर डॉक्युमेंट तुमच्या सोबत असेल तर तुम्हाला ही जी TET ची एक्झाम आहे ती देता येणार आहे. यातलं जर एकही किंवा जर तुम्ही हॉल तिकीट नेलं नाही तर तुम्हाला ही जी परीक्षा आहे ती देता येणार नाही. कंपल्सरी तुम्हाला हॉल तिकीट, आधार कार्ड किंवा पॅन कार्ड किंवा इलेक्शन कार्ड आणि मॅरिड स्त्रिया ज्या आहेत त्यांनी आपलं मॅरेज सर्टिफिकेट हे तुम्हाला कंपल्सरी परीक्षा देताना तिथे तुमच्या जवळ हवं आहे. ठीक आहे. असा हा आजचा माहितीपूर्ण व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे आणि जर तुम्हाला आपल्या या बॅचेस जॉईन करायच्या असतील तर या नंबरवर तुम्ही कॉल करून तुमच्या बॅच जॉईन करू शकता आणि जर तुम्हाला काही डाऊट्स असतील ते सुद्धा तुम्ही या नंबरवर कॉल करून विचारू शकता. ठीक आहे. चला, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. Thank you.